आजकाल भारतात मधुमेहाचे रुग्ण सर्वात जास्त आढळतात, कारण एका सर्वेक्षणात असे दिसून आले की भारतातील चाळीस वर्षांवरील व्यक्ती ही लठ्ठपणाची शिकार झाली आहे. त्यामुळे ब्लड प्रेशर आणि डायबिटीजमुळे अनेक जण आजारी आहेत. प्रत्येक व्यक्तीची प्रकृती एकसारखी नसते. डायबिटीजमुळे पीडित व्यक्तीचा आहार देखील एकसारखा नसतो. डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी शरीराला ॲक्टिव्ह ठेवणे गरजेचे असते, परंतु आयुर्वेदिक वनस्पतीमुळे शरीरातील शुगर कंट्रोल ठेवणे सोपे जाते. ज्येष्ठमधाची काडी यासाठी रामबाण ठरू शकते. यात अँटीऑक्सिडंट्स आणि पोषक तत्वे भरपूर असतात. मात्र आता सर्वांना प्रश्न पडला असेल की ज्येष्ठमधाच्या कांडीमुळे शुगर कंट्रोल कशी ठेवायची, तर आज आपण याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शरीरात ब्लड शुगर कंट्रोल करण्यासाठी ज्येष्ठमध खूप महत्त्वाचे आहे. वास्तविक ज्येष्ठमधात अँटीऑक्सिडंट्स भरपूर असते. डायबिटीज दरम्यान होणाऱ्या समस्या कमी करण्यासाठी ज्येष्ठमध वनस्पती खूप फायद्याची आहे. काही संशोधनानुसार ज्येष्ठमधाच्या काड्यांचे सेवन केल्याने सारखी सारखी साखर खाण्याची इच्छा कंट्रोल होते. त्यामुळे ज्येष्ठमधामुळे ब्लड शुगर लेव्हल काही प्रमाणात कमी होऊ शकते. तसेच तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी तोंडात ज्येष्ठमधाच्या काडी ठेवा, कारण ज्येष्ठमधाच्या काड्यामुळे तुम्हाला साखर खाण्याची इच्छा होत नाही. याशिवाय ज्येष्ठमधाचा चहा तयार करण्यासाठी एक कप पाणी घ्यावे, त्यात दोन ते तीन ज्येष्ठमधाच्या काड्या टाकून चहा बनवावा. नंतर गाळून हा चहा घ्यावा. त्याने ब्लड शुगरची लेव्हल कमी होण्यास मदत होते. ही वनौषधी आपल्याला कधीही अगदी सहजपणे उपलब्ध होते. तर मंडळींनो, तुमच्याही आसपास कोणाला मधुमेहाचा आजार असेल तर त्याला हा रामबाण उपाय नक्की सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.